मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. केंद्राचा निधी मार्चपूर्वी वापरायला हवा. जेव्हा पंतप्रधान स्वतः आढावा घेतात तेव्हा मुख्यमंत्री म्हणून मी आणि नगरविकास मंत्री म्हणून शिंदे आम्हाला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे प्रकल्पाची कामं लवकर पूर्ण करा, असं मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून ही प्रतिक्रिया आली आहे. अशा प्रकारचा अपहार जर नगरविकास मंत्री करत असेल तर याचा अर्थ केंद्र व राज्य यांचे भ्रष्टाचारात संगनमत आहे, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या नगरविकासाबाबत जनतेला विश्वासात घेऊन नगरविकास खात्यात कसा भ्रष्टाचार झालेला आहे हे त्यांनी सांगायला हवं, असं राऊत म्हणाले. पन्नास वर्षापूर्वीचा भ्रष्टाचार काढतात असं मुख्यमंत्र्यांना वाटतं, मात्र तुमच्या नाकासमोर भ्रष्टाचार सुरू आहे तो काढा. नगरविकास मंत्र्याला बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर नवा पायंडा पाडा, असंही ते पुढे म्हणाले. तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून देखील यावर प्रतिक्रिया आली आहे. मुख्यमंत्र्यांनी एका विभागावर नाराजी व्यक्त केली, त्यांचं स्वगतपण त्यांचं काय करणार, असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलाय. तसेच संबंधितांवर कारवाई केली पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. मुख्यमंत्र्यांनी नगरविकासच्या अधिकाऱ्यांना झापणं आणि त्यावर संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांची टीका, या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरविकास खात्याबाबत बातम्या धादांत खोट्या असल्याचं सांगितलंय. त्यांनी या आरोपाचं खंडन करताना स्पष्ट केलंय की खात्याविषयी पसरवले जाणारे दावे तथ्यहीन आहेत. त्यांनी सरकारच्या एकजुटीवर भर देत या बातम्या निराधार असल्याचं ठासून सांगितलंय.